Audio Jungle. Audio Jungle.
जे दाखवणार आहे याच्यानंतर जर समजा आपल्याला भीती नाही वाटली तर मला असं वाटतं या देशात निवडणुका न लढवलेल्याच बऱ्या. म्हणजे आत्ता साधी गोष्ट, तुम्ही फक्त तुम्हाला दोन हजार चौदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेला, हे मला आत्ता चोवीस चोवीसच्या नंतर आत्ता हे पुढे सगळं समजायला लागलं या गेल्या वर्षी, चोवीस चोवीस नाही हो चोवीस नंतर साधारणपणे विधानसभा निवडणुकांच्या आसपास मला ह्या सगळ्या गोष्टी आमच्या रिसर्च टीममध्ये यायला लागल्यावरती मला धक्का बसायला लागला. कारण आपण असे बघतच नाही कधी, आपण डोळे झाक करत बसतो आणि नक्की काय खणलं जात आहे आपल्या खालून आणि आपल्याला माहितीच नाही. याचं कारण अनेक हिंदी इंग्रजी टेलिव्हिजन चॅनल सगळं सगळं ब्लॉक करून टाकलंय, कोणी काय तुम्हाला दाखवणार पण नाही. दाखवलं दाखवलं की वरनं फोन येतो, वरनं दट्ट्या येतो, जाहिराती बंद करून टाकू. मी आता फक्त एक पहिला मॅप मी तुम्हाला भारताचा दाखवतो, दोन हजार चौदाचा दाखवा रे. हा आहे दोन हजार चौदाचा गौतम अदानी यांचे प्रोजेक्ट किती होते हे तुम्हाला दाखवणार आहे. दोन हजार चौदाला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर गौतम अदानी कुठे होते आणि आता पुढचं फक्त बघत राहा की आता दोन हजार चोवीस पंचवीस ला गौतम अदानी आता कुठे आहेत, फक्त सरकारच्या आशीर्वादाने. आणि तुम्हाला जर नाही धक्का बसला तर मला सांगा जरा, दाखवा.
हे फक्त दहा वर्षातलं आहे. जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो दहा वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला. मला कुठच्या उद्योगपतीने उद्योग करू नये या मताचा मी नाहीये, इतका दळभद्री विचार माझा नाहीये. पण या देशामध्ये इतके उद्योगपती असताना एका माणसावरती इतकी मेहरबानी या देशामध्ये होते, मी जगात तर दाखवतच नाही अजून. फक्त दहा वर्षामधली गोष्ट ही, दहा वर्षातली. एकाच माणसाला सगळ्या गोष्टी दिल्यात, वीज दिली, सिमेंट बनवण्याच्या उद्योगामध्ये गौतम अदानी हा माणूस कधी नव्हताच दोन हजार चौदाच्या अगोदर. आज देशातला दोन नंबरचा सिमेंटचा व्यापारी येतो. उद्या माणसाने समजा उद्या वीज बंद केली, आम्ही अंधारात. सिमेंट महाग केलं, काही बोलू शकणार नाही. सगळी पोर्ट्स खालपासून वरपर्यंत सगळी पोर्ट्स अदानीना, सगळी विमानतळं अदानीना. महाराष्ट्रात काय परिस्थिती एकदा बघा, महाराष्ट्राचा फक्त एकदा दाखवा. महाराष्ट्रामध्ये फक्त एका ठिकाणी दोन हजार चौदाला फक्त गौतम अदानी एका ठिकाणी आहेत उद्योग. दोन हजार पंचवीसला बघा, ही महाराष्ट्राची स्थिती. आणि मी जे सतत सांगतो ना, हा जो M M R region Mumbai, या मुंबईवरती मी आता फक्त तुम्हाला वाचून दाखवणार आहे. या फक्त एम एम आर रिजन मध्ये काय फक्त केलंय तेवढं फक्त बघून घ्या. मुंबई महानगर क्षेत्रात अदानी एकोणीस एकोणतीस जून दोन हजार अठरा दोन हजार अठरा रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी ताब्यात, मुंबई वीज पुरवठा क्षेत्रात प्रवेश. एप्रिल दोन हजार एकवीस नवी मुंबई विमानतळाच्या कामाला सुरुवात. दोन हजार एकवीस मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ताब्यात. अंधेरी पश्चिम येथील आरटीओची जमीन अदानी यांना पाच हजार कोटींना. ऐरोली इथे डेटा सेंटरसाठी ब्याण्णव एकर जमीन पंधराशे कोटींमध्ये. धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानींना. महाराष्ट्रात स्मार्ट वीज मीटर बसवण्यासाठी तेरा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कोटींचं कंत्राट, भांडूप कल्याण इथे मीटर्स बसवली.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.